ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
त्याच्यानंतर तुमच्या समोर येतोय. मी आज जो काय पूर्वी इन्सिडेंट झाला त्याच्यावर भाष्य करणार नाही, त्याच्यावर माझा एक शब्दही मी उच्चार करणार नाही. परंतु या घटनेचा गैरफायदा घेण्याचा आणि आपलं इच्छित उद्देश साध्य करण्याचा प्रयत्न शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे साहेब करतायत आणि ही वस्तुस्थिती कशी सत्य आणि बरोबर आहे हे या पत्रकारापासून जनतेच्या न्यायालयात मी आपल्या समोर येतोय. हे का करतायत, असं करण्याची त्यांची गरज का भासली, या सगळ्या प्रश्नाच्या उत्तराला मी आपल्या समोर सामोरं जायला तयार आहे. तेव्हा पहिला प्रश्न असा आहे की छत्रपती शिवाजी शाळेच्या शिक्षण संकुल हे स्थापन होऊन पासष्ट वर्षे झाले आणि पासष्ट वर्षे झाले मी आता सातवा अध्यक्ष आहे. त्याचा अध्यक्ष येत असतो आणि जात असतो. संस्थेच्या निवडणुका गुप्त मतदान पद्धतीने होत असतात. तेव्हा मी उद्या निवडणुकीत पराभूत झालो तर मी त्या संस्थेचा अध्यक्ष राहू शकत नाही. मग समजा माझ्या माझ्यात काय दोष असतील किंवा माझ्यावर काय आरोप असतील, माझ्यावर काय गुन्हे असतील किंवा माझ्याबद्दल काय तक्रारी असतील त्यांच्या, किंवा मला संपवायचं असेल त्यांना, तर ते मला संपवू शकतात, पण मला समाजाला नाही. समाजाची संस्था नाही, संस्था समाजाची आहे, मनोहर सपाटेची नाही. मनोहर सपाटे आज आहे ना उद्या नाही. जखम हलगटाला आणि इंजेक्शन पकडीला का देता तुम्ही? करा ना, माझ्यावर काय कारवाई करता येईल ते करा. मी कुठे दोषी असेल, मी कुठे सापडला असेल तुम्हाला, तर निश्चित मला सर तुम्ही कारवाई करा. लोकशाही आहे, तुम्हाला तो अधिकार आहे. योगेश पवारला अधिकार आहे, देवेंद्र कोठे साहेबांना अधिकार आहे, आणखीन कोणी असतील त्यांच्या बरोबर पाठवलं त्या सगळ्यांना अधिकार आहे. जर मी जनहिताच्या विरोधात कुठे वागलो असेल आणि जनहिताच्या विरोधात काही कृत्य केलं असेल तर मला चौकशी करा, मला काय फासावर द्या, काय अडचण नाही. पण समाजाची संस्था तुम्ही कशासाठी संपवता?
जे लोकशाही पद्धतीने तिथं निवडणूक होतात, गुप्त पद्धतीने मतदान निवडणुका होत आहेत आणि त्या संस्थेला तुम्ही टार्गेट का केलं? तिथे प्रशासन नेमण्याची तुमची भूमिका कशासाठी? तर तुमच्या पोटात लपलेला जो रोग आहे संभाजीराव शिंदे प्रशाला, तिला घरघर लागली आहे आणि ती जिवंत ठेवण्यासाठी तुम्ही माझी संस्था संपवताय. मुळात संभाजीराव शिंदे प्रशाला शासनाचा तीन किलोमीटरचा नियम तोडून एका शाळेच्या जवळ दुसरी शाळा तीन किलोमीटरच्या आत काढता येत नाही, तर ती बेकायदेशीररित्या तुम्ही इथं ट्रान्सफर केली, बेकायदेशीर दुसरी केली शाळा इथं आणली आणि ती शाळा तुम्ही इथं चालवता. आता त्या शाळेला घरघर लागल्या, विद्यार्थ्याची स्पर्धा आहे, शैक्षणिक स्पर्धा आहे आणि मग या स्पर्धेला सामोरं जात असताना तुम्ही कमी पडता आहात आणि तुम्हाला कमी पडत असतात म्हणून माझी शिवाजी बंद पाडता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची शाळा बंद पाडता. गेली पासष्ट वर्षे मी त्या शाळेचा विद्यार्थी आहे. आमचं समाजाचं अस्तित्व आहे, भूषण आहे सोलापूरचं. अशा शाळेला तुम्ही संपवण्याचा जो घाट घालता नाही प्रशासक नेमत, आणि कुणाला नेमताय? अशासकीय मंडळ नेमताय, कोण आहे? नावं सांगितलं तर आश्चर्य वाटेल आपल्याला. समाजाचे समाजसेवक तरी नेमा, ज्यांनी शैक्षणिक क्षेत्रात काम करतायत. आपण कुणाला नेमताय? गुंड लोकांना नेमताय. म्हणजे कशासाठी ही शाळा संपवत आहे? माझी विनंती आहे आपल्याला आणि आमदार कोठे साहेबांना विनंती आहे, जर या संस्थेत काय भ्रष्टाचार असेल, या संस्थेचं काय बेकायदेशीर काम असेल, या संस्थेनं काय शासनाचा निधी लुटला असेल तर चौकशी करा. विना चौकशी प्रशासन नेमायचं कायदा कायद्याचं अस्तित्व आहे का नाही?
सगळा प्रयत्न या ठिकाणी विरोधकांचा चालू आहे आणि त्यानिमित्ताने एक मोर्चा आम्ही आयोजित केला होता आज. तर सी पीकडे आम्ही परवानगी मागितली रीतसर, त्यांनी ती नाकारलेली आम्हाला आहे आणि त्या अन्यथा त्या मोर्चामध्ये आमच्याकडे एक हजार दोन हजार सदस्य त्या ठिकाणी उपस्थित राहू शकले असते. तर त्याच्याऐवजी आपण सनदसिंह मार्गाने या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन आपलं काय व्यथा आमच्या काय आहे ते मांडण्याचा आपण प्रयत्न करतो. या ही संस्था एकोणीसशे साठला तयार झाली. जवळपास पासष्ट वर्षे त्या संस्थेला झालेली आहेत. या ठिकाणी जवळपास साडेचार हजार विद्यार्थी काम करत आहेत आणि अडीचशे तीनशे चारशे शिक्षक त्याच्यामध्ये शिक्षकेतर कर्मचारी काम करत आहेत. बारापासून देवेंद्र कोठे यांचे राजकारणात आगमन झालेले आहे. दोन हजार बाराच्या सोलापूर महापालिका निवडणुकीमध्ये देवेंद्र कोठे विरुद्ध ज्ञानेश्वर सपाटे अशी निवडणूक झाली.
त्यांचा एक मिनिट,
या ज्ञानेश्वर सपाटे यांचा पराभव होऊन देवेंद्र कोठे विजयी झाले. निवडणुकीत विजयी होण्यासाठी कोठे परिवाराने राजा खराडे यांच्या हाताशी धरून निवडणूक लढवली. एवढेच नव्हे तर राजा खराडे यांना सोलापूर महापालिकेचे स्वीकृत सदस्य म्हणून घेतले. मी ज्या केलेल्या शासन पोषण आहार, सेवक सदस्य, विद्यार्थ्यांची उपस्थिती अशा वेगवेगळ्या रूपाने सी आर पी सी एकशे छप्पन तीन खाली खाजगी केसेस दाखल करून पोलिसांमार्फत चौकशी करून मराठा समाज सेवा मंडळ संस्थेला कोठे त्रास देतात. वास्तविक पाहता शासनाच्या नियमानुसार प्रचलित धोरणानुसार एक शाळा असताना त्या शाळेच्या तीन किलोमीटर परिसरात दुसऱ्या शाळेला मान्यता दिली आहे. असे असताना नियम धाब्यावर बसून नियमबाह्य पद्धतीने संभाजीराव शिंदे शाळेत ट्रान्सफर करण्यात आली. एकोणीसशे चौऱ्याण्णवला संभाजीराव शिंदे प्रशाला बाहेरून ट्रान्सफर करून छत्रपती शिवाजी प्रशालेच्या शंभर मीटरच्या आत प्रस्थापित केली. तेव्हापासून शिवाजी प्रशाला बंद पाडण्याचा शासन अधिकाऱ्याचा अधिकाऱ्याची हात धरून हाताशी धरून कैलासवासी विष्णुपंत कोठेपासून ते देवेंद्र कोठेपर्यंत मंडळींनी छत्रपती शिवाजी शाळा बंद पाडण्यासाठी राजकारण करायला सुरुवात केली. गेली पंचवीस तीस वर्ष मराठा समाज मंडळाच्या संपण्याचा घाट घातलेला आहे. यासाठी अनेक विध्वंसक प्रवृत्तीचे लोक हाताशी धरून योगेश पवार ही संस्था शाळा बंद पाडण्याचा आटोकाट प्रयत्न करीत आहेत. कारण संभाजीराव शिंदे प्रशाला चौऱ्याण्णव पासून स्पर्धेत तग धरून शकली नाही. सतत या शाळेस घरघर लागले असून संभाजीराव शिंदे शाळेस वाचविण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव असलेल्या संकुलाला संपवण्याचा घाट चालत आहे. याचे नेतृत्व देवेंद्र कोठे सध्या करीत आहे. हे हे या संस्थेच्या अस्तित्वावर धक्का लावण्याचा प्रयत्न करीत आहे. गेली बासष्ट वर्षापासून मराठा समाजाची संस्था नामशेष करण्याचा प्रयत्न कोठे करीत आहेत. या संस्थेवर त्यांची हितचिंतक गुंड लोकांनी प्रशासक नेमण्यासाठी देवेंद्र कोठे व कोठे परिवार यांचे पत्र माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे सादर केलेले आहे. कैलासवासी विष्णुपंत कोठेपासून ते कोठे परिवार सर्व या सर्व राजकीय नेत्यांना मराठा समाजाची साथ दिली म्हणून बहुजन पट्ट्यात देवेंद्र कोठे निवडून आले. मग मराठा समाजात द्वेष का? त्यांना पद्मशाली समाजाची मदत दिली नाही का? परंतु बहुजन बहुजनाची मदत दिली तरी मराठा समाजसेवा मंडळावर प्रशासन नेमण्याची घाई कशासाठी? संस्थेने तुमचे काय नुकसान केले आहे? संस्था सपाटे यांच्या मालकीचे नाही, आज ते अध्यक्ष आहेत, उद्या ते नसतील.
हे नाही,
सपाटे यांना खुशाल संपवा, परंतु संत संस्थेवर प्रशासन नेमून समाजाच्या सत्तर वर्षाच्या इतिहासाला गालबोट लावू नका, असे आवाहन मराठा समाज सेवा मंडळाच्या वतीने माननीय मनोहर सपाटे करीत आहे.
हे हे महत्वाचं, हे ह्यांच्यावर पण महत्वाचं आहे.